सुट्टी होती त्यामुळे मी खुशीत रेल्वे स्टेशनला आलो. आज सूर्य पश्चिमेला उगवलेला, त्यामुळे मला आज चक्क विंडो सीट भेटलेली. त्याचा पूर्ण वापर करून घ्यायचा म्हणून मी आत बाहेर बघत बघत आठवड्याभराची झोप पूर्ण केली. बसून बसून कड आला म्हणून उभा राहून दुसऱ्याला बसायला दिलं आणि थोडं पुण्य कमवलं. माटुंग्याला उतरून चालत चालत निघालो. बघतोय तर इथं फक्त एकटंच सर आलेलं. फ्यू आवर्स लेटरने सगळंजण आलं, मग cricket खेळायला सुरुवात झाली. Turfमध्ये खेळताना जाम मजा येत होती. मी पण एका ओव्हरमध्ये 2-4 वाईड, 2-4 नो बॉल, 20-25 रन देऊन मोठं रेकॉर्ड बनवलं. खेळून खेळून पोटात कावलं चिमणी वरडायला लागली. मग दादरला येऊन सगळ्यांसोबत मसाला डोसा रमटवला. फास्ट ट्रेनची वाट बघत कंटाळून स्लो ट्रेनने घराकडे कल्टी मारली. आता इथनं पण कल्टी मारतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.